मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीतून राधानगरी मतदारसंघातील गरीब गरजू रुग्णांसाठी 21 कोटी 74 लाख रुपयांची मदत मिळवून दिल्याची माहिती आमदार प्रकाश आबिटकर यांनी दिली. यापुढेही गरजू रुग्णांना अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यासाठी पुढाकार घेणार असल्याचं आमदार आबिटकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीची माहिती देण्यासाठी गारगोटी इथं आमदार प्रकाश आबिटकर यांनी पत्रकार परिषद घेतली. गरीब गरजू रुग्णांना मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षामार्फत 21 कोटी 74 लाख रुपयांची मदत झाल्याचं आमदार आबिटकर यांनी सांगितलं. या योजनेचे सर्वाधिक लाभार्थी राधानगरी मतदारसंघातील असल्याचं ते म्हणाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून 2 वर्षात 40,000 गंभीर रुग्णांना मदत देऊन त्यांचे प्राण वाचवल्याचं मंत्रालयातील कक्षप्रमुख मंगेश चिवटे यांनी सांगितलं. यावेळी गौरव गुळवणी, राम राऊत, नितीन हिलाळ, निलेश गुळवणी, निलेश पाटील, धनश्री देसाई, रविराज पाटील, धनाजी आरडे, अनिल कामीरकर, शिवाजी सावंत उपस्थित होते.